नमस्कार बंधू भगिनींनो, मागील दोन व्हिडिओच्या माध्यमातून गणेश उत्सवाचं औचित्य साधून आपण गणेशजींच्या बद्दलचा विचार करतो आहोत. या तिसऱ्या व्हिडिओतही आपण अष्टविनायकांच्या पैकी राहिलेल्या चार विनायकांची माहिती पाहणार आहोत. यापूर्वीच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गणेशजींचे विनायक या रूपातले चार जे काही विनायक आहेत महाराष्ट्रातले, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण याच्याबद्दलची माहिती पाहिलेली होती. या व्हिडिओमध्ये राहिलेले चार विनायकाची माहिती इथं आपण पाहणार आहोत. सुरुवातीलाच श्री गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया अशा श्री गणेशजींना मनपूर्वक अंतःकरणपूर्वक नमन करून या ठिकाणी आपण या व्हिडिओला प्रारंभ करतो आहोत. सर्वप्रथम मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलकडनं आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ही बुद्धीची देवता गणेशजी सुखकर्ता आणि विघ्नहर्ता असणारी, सगळ्यांची मनोकामना पूर्ण करणारी ही गणेशजी देवता आपल्या ज्या काही चांगल्या मनोकामना असतील त्या पूर्ण करोत, अशा प्रकारची सुरुवातीलाच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी अष्टविनायकांच्या पैकी राहिलेल्या चार विनायकांची माहिती पाहणार आहोत. परंतु मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण प्रारंभी गणेशजींच्या या उत्सवाच्या पाठीमागच्या काही कथा पाहतो आहोत. गणेशजीच्या जन्माच्या कथा पाहूनच आपण नंतर गणेशजींच्या रूपांच्या आणि कार्याच्या संबंधाने पाहतो आहोत. तर या व्हिडिओमध्ये देखील सुरुवातीला आपण गणेश उत्सव का साजरा केला जातो त्याच्यातली एक कथा आणि गणेशजींच्या जन्माच्या संबंधाने एक कथा सुरुवातीला आपण पाहूया. या संबंधाने अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान श्रीकृष्ण वृद्धाचं रूप घेऊन पार्वती मातेकडे आलेले आहेत आणि पार्वती मातेला ते म्हणाले, हे देवी, भगवान श्री विष्णू तुझ्या उदरी जन्म घेणार आहे, तुझ्या उदरामध्ये श्री विष्णू हे जन्म घेणार आहेत. आणि असं म्हणून तिथून श्रीकृष्ण काय झाले, अदृश्य झाले. एवढं सांगितलं पार्वती मातेला आणि श्रीकृष्ण तिथून अदृश्य झालेले आहेत. असं म्हणतात की लगेचच पार्वतीच्या शय्येवरती एक अतिसुंदर बाळ या ठिकाणी प्रगट झालेलं तिथं पार्वती मातेला पाहायला मिळालं. ते बालक पाहण्यासाठी सर्व देव आले, त्यात शनी महाराज देखील आलेले आहेत.
पार्वती मातेनं सगळ्या देवांना बालक बघण्याचा आग्रह केला, सगळेजण बालक बघायला लागले. शनिदेव मात्र ते बालक बघायला तयार नाहीये. तेव्हा पार्वती मातेनं शनिदेवाला सांगितलं की आपणही माझं हे बालक बघावं. तेव्हा शनिदेव म्हणाले की मला ते बघता येणार नाहीये, कारण मला असा शाप आहे की मी ज्या कुठल्या बालकाला पाहीन त्या बालकाचं शिर धडाच्या वेगळं होतं आणि आपल्या लेकराला जर मी पाहिलं तर आपल्या लेकराचं शिर धडा वेगळं होण्याची मला भीती वाटते आणि म्हणून मी काही या बालकाला पाहणार नाहीये. परंतु पार्वती मातेनं मात्र आग्रह सोडला नाही. त्या म्हणाले नाही, पाहिलं पाहिजे. आणि मग शनिदेवानी त्या बालकाला पाहिलं आणि असं सांगतात की पाहिल्याबरोबर त्या बालकाचं धड वेगळं आणि शिर वेगळं अशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि ही गोष्ट जेव्हा भगवान श्री विष्णूंच्या लक्षात आली की या लेकराचं धड आणि शिर वेगळं झालेलं आहे, तेव्हा श्री विष्णूंनी काय केलं म्हणे, तर पुष्पभद्रा नदीच्या खोऱ्यातील एका हत्तीच्या बाळाचं शिर कापून आणलं आणि या बालकाला बसवलं आणि तेव्हापासून याचं नाव गजवदन, गजानन अशा पद्धतीचं झालेलं किंवा पडलेलं आपण या ठिकाणी पाहतो. या ठिकाणी अशा पद्धतीनं या बालकाला हे शिर बसवलेलं आहे आणि त्याच्यामधून हे असं नाव आपण पाहिलेलं आहे. तर अशी एक कथा या संबंधानं सांगितली जाते. यापूर्वी जे आपण अष्टविनायकांच्या पैकी चार विनायक बघितले, ते कोणते कोणते बघितले? तर आपण पहिल्यांदा बघितलं मयुरेश्वर, जो मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. याच्याबद्दलची माहिती आपण मयुरेश्वर या विनायकाची, पहिल्या विनायकाची, अष्टविनायकांच्या मधल्या यांची माहिती आपण पाहिली. दुसरा विनायक जो पाहिला आपण तो सिद्धी विनायक, जे की सिद्धटेक, तालुका कर्जत आणि जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहे. तर या सिद्धी विनायकाच्या बद्दलची ही आपण माहिती पाहिलेली आहे. तिसरा जो बल्लाळेश्वर नावाचा अष्टविनायकांच्या पैकी एक विनायक आहे, जे की पाली, जिल्हा रायगड या ठिकाणी आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण पाहिली. आणि चौथा विनायक श्री वरद विनायक, जे की महड, जिल्हा रायगड या ठिकाणी आहे. तर अशा या चार अष्टविनायक अष्टविनायकांच्या पैकी चार विनायकांची माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे, भाग नंबर दोन. आणि या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला अष्टविनायकांच्या पैकी पाचव्या विनायकाच्या माहितीपासून पुढची माहिती पाहायची आहे. तर पाचवा विनायक कोण आहे? तर त्याचं नाव आहे चिंतामणी. आणि हे चिंतामणी नावाचे जे विनायक पाचवे आहेत ते थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी हे चिंतामणी विनायक असलेले आपल्याला पाहायला मिळतात. असं सांगतात की थोरले माधवराव पेशवे यांनी मुळात हे गाव वसवलेलं आहे थेऊर, आणि श्री गणेशाच्या व्यवस्थेसाठीच हे गाव वसवलं माधवराव पेशवेंनी असं सांगितलं जातं. असंही सांगितलं जातं की चिंचवडच्या मोरया गोसावी यांना व्याघ्र रूपानं दर्शन देणारा गणेश चिंतामणी म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. हेही या चिंतामणी गणेशांच्या संबंधाची एक पौराणिक कथा सांगितली जाते. असं म्हणतात की याच ठिकाणी श्री गणेश कृपेने इंद्र शापमुक्त झालेला होता. आता आपल्याला जर या चिंतामणी गणेशाच्या संबंधाने आणखीन थोडंसं विस्तारानं पाहायचं झालं तर असं सांगितलं जातं की राजा अभिजित व गुणवती यांनी वंशपायन ऋषीच्या आज्ञेनं पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या केलेली आहे. काय केलं? पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या केलेली आहे आणि या तपश्चर्येमुळे त्यांना गण नावाचा मुलगा झाला. तो मोठेपणी मात्र उन्मत्त झालेला आहे हा मुलगा. त्यानं कपिल मुनीजवळ असलेला चिंतामणी या उन्मत्तपणाच्या अवस्थेमध्ये या कपिल मुनीजवळचा चिंतामणी हिसकावून घेतलेला आहे, हरण केलेला आहे. कपिलांना वाईट वाटलं, आपला चिंतामणी या उन्मत्त असणाऱ्या पोरानं आपल्याकडनं गण नावाच्या हिसकावून घेतला म्हणून त्यांनी दुर्गा मातेकडं आपलं गाराणं मांडलेलं आहे. दुर्गा मातेनं सांगितलं की तुम्ही गणेशाची आराधना करा म्हणजे तुम्ही या प्रश्नातनं मुक्त व्हाल. आणि मग या ठिकाणी कपिलांनी काय केलं तर दुर्गा मातेच्या आदेशान्वये गणेशजींचं या ठिकाणी आराधना सुरू केलेली आहे. आणि श्री गणेशजींनी प्रगट होऊन या ठिकाणी गणाचा वध केला, जो उन्मत्त झालेला गण होता, आणि कपिलांचा चिंतामणी त्या गणाजवळून घेऊन कपिलांना परत दिलेला आहे. आता हा चिंतामणी तर परत मिळाला, परंतु कपिलांनी परत मिळालेला चिंतामणी आपल्याकडे ठेवून घेण्याऐवजी तो परत या ठिकाणी श्री गजाननासच अर्पण केलेला आहे. ते म्हणाले की मला नको आहे आता, आपण आपल्याकडेच हा चिंतामणी असू द्यावा. आणि त्या रत्नाची आठवण म्हणून विनायकाने आपलं नावच चिंतामणी करून घेतलं, जेणेकरून त्या रत्नाची आठवण राहावी एवढाच उद्देश गणेशजीने आपलं नाव चिंतामणी करून घेण्याच्या पाठीमागचा. आणि तेव्हापासून या ठिकाणी चिंतामणी हे या विनायकाचं नाव झालेलं आहे.
थेऊरला कदंब वृक्षाच्या खाली राहणाऱ्या या गणेशामुळे या स्थानाला कंद कदंब नगर उर्फ थेऊर अशा पद्धतीचं नाव आलेलं आपल्याला पाहावं लागतं. हे स्थान जर आपण बघितलं तर पुणे शहरापासून सोलापूर रोडवरती तेवीस किलोमीटर अंतरावरती आहे. आपण जर जायचं ठरवलं तर आपल्याला स्थळ माहिती असलं पाहिजे की पुण्यापासून तेवीस किलोमीटरवर सोलापूर रोडवरती हे स्थळ किंवा हे मंदिर आपल्याला दर्शनासाठी मिळू शकतं किंवा तिथे आपण पोहोचू शकतो. याबद्दल आणखीन एक कथा सांगितली जाते की विष्णू आणि लक्ष्मी यांनी काय केलं म्हणे तर क्रेता माधव आणि सुवेदा नावांनी पृथ्वीवर जन्म घेतलेला आहे. विष्णू आणि लक्ष्मींनी काय केलं तर या पृथ्वीवरती नावं बदलून मानवाच्या रूपाने जन्म घेतला. पती पत्नी झाले, विष्णू माधव झाले आणि लक्ष्मी सुमेधा झाली आणि या दोघांच्या नावांनी त्यांनी पृथ्वीवरती विष्णू आणि लक्ष्मीने जन्म घेतला आणि त्यांच्या उदरी चिंतामणीचा जन्म झालेला आहे. आणि हा चिंतामणी द्वापार युगातील धर्म धूम्रकेतू, धूम्राक्ष व धूम्रवर्ण या तीन राक्षसांचा यांच्या पोटी जन्माला आलेल्या चिंतामणीनं याच ठिकाणी वध केला आणि चिंतामणीचा या ठिकाणी वध केल्यामुळं इथली जनता प्रसन्न झाली. पुन्हा चिंतामणी इथून जायला निघाले तेव्हा इथल्या लोकांनी आग्रह केला की आपण इथंच राहावं आणि विनंतीला मान देऊन चिंतामणी याच ठिकाणी राहिलेले आहेत. लोकांची चिंता दूर करणारे विनायक म्हणून देखील चिंतामणी या विनायकाकडे पाहिलं जातं. आपण जर या ठिकाणचा मंदिरात गेला असाल, मूर्ती बघितली असेल तर आपल्या लक्षात येईल की येथील मूर्तीचे डोळे माणिक रत्नांचे आहेत, तर बेंबीमध्ये हिरा असलेला आपल्याला दिसून येतो. मंदिराच्या चारी बाजूला देवीची मंदिरं देखील आहेत. तर असं हे या ठिकाणी आपल्याला पाचवं विनायकाचं रूप किंवा पाचवा विनायक आपल्याला इथं पाहायला मिळतो. त्यानंतर विनायकांच्या पैकी सहावा जो विनायक आहे अष्टविनायकांच्या पैकी ते आहेत श्री गिरिजात्मज किंवा लेण्याद्री किंवा श्री गिरिजात्मज हे सहावे विनायक आहेत आणि हे तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. असं सांगतात की लेण्याद्रीला पार्वतीनं बारा वर्ष तपश्चर्या केल्यावर श्री गणेशांनी तिच्या पोटी जन्म घेतलेला आहे. पार्वती मातेला आपल्या पोटी गणेशजींचा जन्म होण्यासाठी त्यांनी या लेण्याद्री या ठिकाणी बारा वर्ष तपश्चर्या केलं, तेव्हा कुठे गणेशजी त्यांच्या पोटी आलेले आहेत. हा जो गिरिजात्मज गणेश आहे तो या ठिकाणी लेण्याद्रीला पंधरा वर्ष या तीर्थच ठिकाणी राहिलेले आहेत असं सांगितलं जातं. या ठिकाणी श्री गणेशजीने बालासूर, व्यामासूर, शतमहिबा, कमलासूर व मंचकासूर अशा मातब्बर असुरांना, राक्षसांचा वध या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. म्हणून देखील या स्थळाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. जुन्नर पासून पाच किलोमीटरवर अंतरावर असलेल्या येथील गणेश मंदिर हे खडकामध्ये कोरलेलं आहे आणि हे स्थान पुण्यापासून पंच्याऐंशी किलोमीटर दूर आहे. जर आपण इथं जाऊ इच्छिता तर ही नोंद देखील आपण घेणं गरजेचं आहे. यानंतर अष्टविनायकांच्या पैकी सातवा जो विनायक आहे ज्याला आपण विघ्नेश्वर म्हणतो आणि हा विघ्नेश्वर जो विनायक आहे ते ओझर या ठिकाणी आहेत, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. जुन्नर या ठिकाणी म्हणजे ओझर, तालुका जुन्नर ओझर या ठिकाणी विघ्नेश्वर नावाचं हे सातवे विनायक आपल्याला पाहायला मिळतात. यांची कथा अशी सांगितली जाते की इंद्रपदासाठी हेमवती नगरीच्या अभिनंदन राजाने यज्ञ सुरू केलेला आहे. कशासाठी यज्ञ सुरू केलेला आहे? तर आपल्याला इंद्राचं पद मिळावं, इंद्राची गादी मिळावी म्हणून. ही गोष्ट नारदाला माहिती होती आणि नारद इंद्राला सत या ठिकाणी सजग करतात की अरे बाबा, तुझं पद मिळवण्यासाठी या ठिकाणी हेमवती नगरीचा अभिनंदन नावाचा राजा तपश्चरण करतो आहे, त्यासाठी तू आता सावध असलं पाहिजे. आणि मग राजाने इंद्राला सांगितल्यामुळं काय केलं तर इंद्रानं त्याच्या त्यानं यज्ञ केलेला होता, यज्ञ करायला सुरुवात केलेली आहे ना, की जेवढे जास्त यज्ञ होतील तेवढं ते इंद्रपद प्राप्त होतं असं सांगितलं जातं. आणि म्हणून अभिनंदन राजा यज्ञावर यज्ञ करतो आहे. यज्ञांची जर जास्तीची संख्या झाली ठरलेली तर इंद्रपद त्याला मिळणार होतं, परंतु नारदाने इंद्राला सचेत केलं आणि सांगितल्यामुळं मग इंद्रानं ठरवलं की या अभिनंदनाच्या यज्ञामध्ये आपण विघ्न आणलं पाहिजे. आणि मग त्यांनी विघ्न आणण्यासाठी काय केलं तर म्हणे जो काळ म्हणतो आपण, काळाला पाठवलं. काळाने काय केलं तर विघ्नासूर किंवा ज्याला ममासूर अशा पद्धतीचं नाव धारण केलेलं आहे. कोणतं नाव धारण केलं? ममासूरनं किंवा विघ्नासूर नावाचं नाव धारण केलं या काळानं. आणि इथे येऊन या अभिनंदनाने जो योजलेले यज्ञ आहे तो यज्ञ उद्ध्वस्त केलेला आहे. आता ठीक आहे एवढ्या पुरतं, परंतु त्यानंतर अनेकांना हा काळ त्रास द्यायला लागलेला आहे पुढे. आणि मग सगळेजण म्हणायला लागले की हा काळ आम्हाला सगळ्यांना त्रास देतोय, गणेशजी याची काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. आणि मग त्यावेळेला गणेशजी म्हणाले चिंता करू नका. त्यांनी पार्श्वनाथ व दीपवत्सल नावाच्या ऋषी दाम्पत्याच्या उदरी गणेशजींनी पुन्हा जन्म घेतलेला आहे आणि विघ्नासुराबरोबर युद्धाला प्रारंभ केलेला आहे.
विघ्नासूर हा श्री गणेशाला शरण आले की मला माफ करा, माझ्या चुका झाल्या, यापुढे मी अशी चूक करणार नाही आहे, मला आपण क्षमा करावा, असं शरण आलेलं आहे. कोण? विघ्नासूर. कुणाला? तर या गणरायाला. तेव्हा गणेशांनी सांगितलं की ठीक आहे, तुला मी सोडून देतो, तुला मारत नाही, पण माझी एक आट तू लक्षात घेतली पाहिजे, ती ही की जिथं माझे भक्त या ठिकाणी माझी उपासना करतात तिथे तू अजिबात विघ्न आणता कामा नये, असं गणेशानं त्याच्याकडनं वचनच घेतलं. मी गणेश भक्तांना विघ्न कधीच आणणार नाही अशा प्रकारचं वचन या असुरानं गणेशजींना दिलेलं आहे. परंतु विघ्नेशांनी हीही विनंती केली की आपल्या नावाच्या बरोबर माझंही नाव अजरामर व्हावं, जोडलं जावं, आणि म्हणून आपण आपल्या नावाबरोबर माझं नाव जोडावं असं म्हणल्याच्या नंतर अं, गणेशजींनी त्याचं म्हणणं मान्य केलं आणि म्हणूनच आपण ओझरच्या या विनायकाला विघ्नेश्वर, या विघ्नेश असुराच्या वरूनच या ठिकाणी आपलं नाव त्यांनी धारण केलेलं आहे आणि म्हणून त्याला विघ्नेश्वर असं म्हटलं जातं. पुण्यापासून पंच्याऐंशी किलोमीटरवरती विघ्नेश्वर हा विनायक आपल्याला दिसून येतो. तर असा हा सातवा विनायक आपण या ठिकाणी पाहिला. अष्टविनायकामधला आठवा विनायक त्याच्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत, ज्याला आपण श्री महागणपती असं म्हटलं जातं. आणि श्री महागणपती हे रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहेत. पुणे अहिल्यानगर किंवा अहमदनगर महामार्गावरती हे स्थान पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावरती आहे. याची नोंद आपण घेतली पाहिजे. असं सांगितलं जातं की ग्रस्तमदाचे शिंकेमधून, ग्रस्तमदाला शिंक आली आणि त्या शिंकातूनच, शिंकेमधून काय झालं म्हणे तर एक लाल रंगाचा मुलगा बाहेर पडला आणि तो बाहेर पडून गजाननाची आराधना करून करू लागलेला आहे. आणि त्याशिवाय त्यानं गणेशजींना सांगितलं की भगवान शंकराशिवाय मला कोणीही मारू नये अशा प्रकारचा आपण वर द्यावा. गणेशांनी देखील प्रसन्न होऊन त्याच्या तपश्चरणावर वर दिला की ठीक आहे, तुला या जगामध्ये श्री शंकराशिवाय दुसरं कोणीच मारू शकणार नाहीये, असा मी तुला आज वचन किंवा वर देतो. आणि मग एवढंच वचन गणेशजींनी दिलं असं नाही, तर त्याबरोबर त्याला सुवर्णाची, लोखंडाची आणि रूप अशा तिन्ही धातूंची नगरं भेट दिलेली आहेत. तीन धातू जिथं आहेत असे तीन नगरं या मुलाला भेट दिलेली आहेत, या व्यक्तीला भेट दिलेली आहेत. आणि या तीन पुरांचा स्वामी म्हणून त्याचं नाव त्रिपुरासुर अशा पद्धतीचं पडलेलं आहे. लक्षात आलं त्रिपुरासुर हे नाव का आलं ते? कारण त्याच्याकडं सुवर्ण, लोखंड आणि त्याचबरोबर अं, तीन धातूंच्या पैकी रुपे हे तीन धातू त्याला दिल्यामुळं त्याला या ठिकाणी पूर पडलेला आहे, त्रिपुरासुर असं नाव पडलेलं आहे. या असुरानं तीन लोक जिंकले. भीमकाय व वज्रद्रष्ट या त्याच्या दोन सेनापतींनी मात्र पृथ्वीवर पाताळ या ठिकाणी जाऊन उच्चात मांडलेला आहे. म्हणजे अनेकांना त्रास द्यायला सुरुवात केली. पुन्हा त्रिपुरासुर तर देतोयच, परंतु त्याचे जे दोन सेनापती आहेत ज्यांचं नाव मी यापूर्वी आपल्याला सांगितलं, भीमकाय आणि वज्रद्रष्ट, हे सगळ्यांना त्रास द्यायला लागलेले आहेत. त्रिपुरासुराच्या छळाला कंटाळलेल्या सर्व देवांनी गणेशजींची आराधना केली आणि म्हणाले की या त्रिपुरासुराच्या अन्याय अत्याचारापासून आम्हाला सोडवा. तेव्हा गणेशजी म्हणाले की चिंता करू नका, मी त्याचा बंदोबस्त निश्चितपणे करतो. नंतर गजाननाने ब्राह्मणाचं रूप घेऊन तिरुसु त्रिपुरासुराकडे आलेले आहेत. कोण? गणेशजी ब्राह्मणाचं रूप घेऊन त्रिपुरासुराकडे आलेले आहेत आणि त्रिपुरासुराला सांगितलं की मला चौसष्ट कला येतात, त्या तुम्हाला मी दाखवतो. कोण म्हणते? ब्राह्मणाचं रूप घेऊन गणेशजीच म्हणतात. कोणाला? त्रिपुरासुराला म्हणतात की मला चौसष्ट कला येतात आणि मी त्या तुम्हाला दाखवतो असं सांगितलं. आणि तुझी कला जर मला आवडली तर तुला मी माझा प्राणही देईन अशा प्रकारचं वचन या वेळेला त्रिपुरासुरानं गजाननाला दिलेलं आहे. त्यावेळेला गजाननांनी तीन विमानं त्रिपुरासुराला भेट दिलेली आहेत आणि सांगितलं की या विमानामध्ये बसून तू कुठेही विहार कर, तुला काही होणार नाहीये. फक्त भगवान शंकरानं तुला जर बाण मारला तर मात्र तू विमानासहित नष्ट होशील, ही गोष्ट मात्र तू विसरू नको. आणि त्रिपुरासुराला ते विमान एवढे आवडले की त्या विमानाच्या मध्ये तो बसलेला आहे, फिरायला लागलेला आहे. आणि तेवढ्यामध्ये त्रिपुर पौर्णिमेच्या दिवशी श्री शंकरांनी बाण मारला आणि विमानासहितच या ठिकाणी त्याचा वध केलेला आहे. कोणाचा? त्रिपुरासुराचा. परंतु या असुराबरोबर युद्ध करण्याच्या पूर्वी आपल्याला या युद्धामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये म्हणून महादेवांनी गजाननाची पूजा ज्या ठिकाणी केली ते पूजा केलेलं ठिकाण जर कोणतं असेल तर हे आठवं जे काही आपण अष्टविनायक म्हणतो ते रांजणगाव आहे. आणि म्हणून या गावाला विशेषत्वानं महत्त्व आहे असं आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर आपण गणेश उत्सवाच्या निमित्तानं या अष्टविनायकांची थोडक्यात माहिती या पद्धतीनं पाहू शकतो. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन की आपण जे अष्टविनायकांची माहिती पाहिली त्या अष्टविनायकांची नावं पुन्हा आपल्यासमोर ठेवतो. पहिले होते मयुरेश्वर, दुसरे होते सिद्धिविनायक, तिसरे होते बल्लाळेश्वर, चौथे होते श्री वरदविनायक, चौथे आहेत पाचवे आहेत चिंतामणी, सहावे आहेत गिरिजात्मज, सातवे आहेत श्री विघ्नेश्वर आणि आठवे आहेत श्री महागणपती. तर अशा पद्धतीनं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या अष्टविनायकांची स्मरणच केलं एका अर्थानं, माहिती म्हणण्यापेक्षा गणेशोत्सवाच्या निमित्तानं स्मरण घडावं याच उद्देशानं हे आपण पाहिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच वेळेला हिंदू धर्मामध्ये ज्या मंगळाष्टका म्हटल्या जातात लग्नामध्ये, तर त्या मंगळाष्टकेमध्ये या अष्टविनायकांचं वर्णन करणारे किंवा त्यांचा नामोल्लेख करणारी एक मंगलाष्टिका सतत म्हटली जाते. त्यातूनही देखील आपल्याला हे अष्टविनायक लक्षात येतात. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळो मृडम विनायकम चिंतामणी स्थेवरम लेण्याद्री गिरिजात्मकम सुरवरदम विघ्नेश्वरम ओजरम, हे की नाही, ग्रामो रांजनम संस्थितम गणपती कोर्यात सदा मंगलम कोर्यात सदा मंगलम अशी मंगलाष्टिका देखील या अष्टविनायकांचं स्मरण करण्याच्या निमित्तानं अनेक विवाह समारंभांच्या मध्ये म्हटली जाते. या मंगलाष्टकेमध्ये जे आठ गणपती आणि त्यांचे कुठे कुठे ते ठिकाण आलेले आहेत, तर आता इथून पुढे हा व्हिडिओ श्रवण केल्याच्या नंतर ही मंगलाष्टक ऐकत असताना आपल्याला निश्चितपणे लक्षात येईल की कोणत्या ठिकाणी कोणता विनायक असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि आपण जर महाराष्ट्रामधले राहणारे असू तर निश्चितपणे आपण या अष्टविनायकांना अवश्य भेट दिली पाहिजे. असे हे पवित्र असलेलं ठिकाण या अष्टविनायकाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आहे. तर एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून या अष्टविनायकांची माहिती, त्यांचं स्मरण, पौराणिक माहिती आणि वर्तमानामध्ये ते कुठे आहेत या सगळ्या गोष्टींची माहिती मला अल्पशा प्रमाणात जशी मिळाली, जशी वाचनात आली तशी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
यामध्ये न्यून्यते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुम्हा ते विनवतू असे या नाही याप्रमाणे काही उणीवा राहिल्या असतील तर त्या माझ्या अभ्यासाच्या उणीवा आहेत असं समजावं. चांगलं काही आपल्याला मिळालं असेल तर निश्चितपणे आपण ते स्वीकारावं. आवडलं तर असे व्हिडिओ आपण गणेशोत्सवाच्या निमित्तानं जास्तीत जास्त शेअर करावेत आणि असेच व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या Ramkrishna Badne या चॅनलला सबस्क्राईब करावं. आपलं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवावं, एवढ्या प्रकारची नम्र अपेक्षा व्यक्त करतो. आणि आणखीन आपल्याला काही या गणेशोत्सवाच्या निमित्तानं पुढे व्हिडिओ बनवता येतील का यासाठीचा देखील निश्चितपणे आपण प्रयत्न करूयात. एवढीच या निमित्तानं नम्र अपेक्षा व्यक्त करून मी माझ्या या व्हिडिओच्या पुरते तरी वाणीला पूर्ण विराम देतो. या ठिकाणी श्री गणेशाय नमः.